नाडगाव रेल्वे उड्डाणपूल ते बोदवड रोड रस्ता हा खुला करण्यात आला. त्यांच्या पहिल्या दिवशी डांबरी रस्त्याला खड्डे पडल्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे अनेक वाहनधारकांना या रस्त्यावर ये जा करण्यास त्रास सहन करावा लागतोय. ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यामुळे वाहनधारकांना चुकीच्या दिशेने वाहन वळवावे लागत आहे. त्यामुळे अनेक लहान मोठे अपघात या रस्त्यावर झाले. अनेकांचे जीव धोक्यात घालून प्रवासी प्रवास करत असतात, तरी सरकार किंवा अधिकारी रस्त्याची सखोल चौकशी करत नाही आहे. संबंधितावर ठेकेदारांवर चौकशी करून ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावे आणि ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तालुका प्रमुख शिवसेना प्रमोद धामोळे यांनी आमरण उपोषण केले आहे.
पूल पोच रस्ता आज या रस्त्याचं नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी या रस्त्याचं रस रस्ता सुरू करण्यात आला. जनतेचे हाल होत असल्यामुळे हा रस्ता या राज्याचे महसूल मंत्री एकनाथरावजी खडसे यांच्या हस्ते या रस्त्याचं भूमिपूजन झालं आहे आणि एक वर्षामध्ये या रस्त्याची इतकी दयनीय अवस्था झाली आहे का विचारायला नकोच. म्हणजे लाजेलाही लाज वाटायला वाटायला पाहिजे आणि शर्मेलाही शरम वाटायला पाहिजे. इतक्या निकृष्ट दर्जाचं बांधकाम या रस्त्याचं करण्यात आलं आहे. बोदवड तालुक्यातील जनतेने जणू काही पाप केलंय की काय, जेणेकरून पस्तीस वर्षापासून ही जनता हे असे नाना अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जात आहे. अनेक सत्ता, अनेक मंत्री पदं या कुटुंबाला मिळाली, या मतदारसंघात मिळाली, तरीही देखील यांना या बोदवड तालुक्याची दया आलेली नाही आहे. त्यामुळे आज हे आमरण उपोषण आज या बोदवड तालुक्यामध्ये करावं लागत आहे.
या maharashtra चे स्वतःला कर्तबगार समजणारे नेते एकनाथ खडसे, रक्षा खडसे यांच्या हस्ते या उड्डाणपुलाचं उद्घाटन झालं, रोहिणी खडसे.
रोहिणी खडसे.
आणि उद्घाटन झाल्यानंतर या रस्त्याची परिस्थिती जसा हा रस्ता सुरू झाला तेव्हापासून खराब होत गेली, तर एवढी खराब दयनीय झाली की त्या रस्त्यावर गाडी चालवणं मुश्किल झालं आहे. खरं तर हा रस्ता आपला वीरेंद्र सिंग पाटील यांचं जे घर आहे त्या घराजवळून ग्रीन लाईट हॉटेल असा याचा मॅप होता सुरुवातीला. पण या देशा या maharashtra चे स्वतःला कर्तबगार समजणारे नेते यांनी हेतू पुरस्कार एकनाथरावजी गणपतरावजी खडसे यांनी हा मॅप बदलवला आणि स्वतः सत्तेचा दुरुपयोग करून हा मॅप वाकडा तिकडा नागोळी मारानं तो हा रस्ता बनवला. अपघाताचं प्रमाण वाढलं, रस्ता वारंवार खराब झाला. माझं सुद्धा लोटांगण आंदोलन या रस्त्याकरता झालं होतं, परंतु गेंड्याच्या कातळीचे अधिकारी प्रशासन असल्याकारणाने आणि एका चुकीच्या नेत्याचं प्रशासन ऐकत असल्याकारणाने या रस्त्याचा फक्त डागडुगी झाली आणि परत आमच्या बांधवाला या ठिकाणी या रस्त्यासाठी उपोषणाला बसवा बसावं लागत आहे. हा रस्ता जर त्वरित झाला नाही आणि आमच्या प्रमोद धामोळे आणि सर्व नागरिकांना न्याय नाही मिळाला तर यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू. हा रस्ता नव्याने जो मॅप होता सुरुवातीला तोच मॅप वापरून त्याच मॅपवर हा रस्ता झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. नाहीतर आम्ही यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू. या सर्व आंदोलनास एकमेव खडसे परिवार जबाबदार राहील. जय हिंद, जय maharashtra.
Maharashtra TV twenty four करता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtra वर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।